फ्लॅटच्या दरात बंगलो. साटलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा सात बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या एक हजार स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेला आपले प्रश्न व प्रशासकीय पातळीवर रेंगाळलेली कामे मार्गी लागावी म्हणून पालकमंत्री संपर्क कक्ष सुरू करण्यात आला आहे. प्रशासकीय पातळीवर जनतेची सर्व कामे गतिमान व्हावीत ही अपेक्षा आहे. जनतेचा सेवक म्हणून मी आठवड्यातून एकदा तरी माझ्या दौऱ्यात या कक्षामध्ये उपस्थित राहून जनतेसाठी वेळ देणार आहे. जिल्हा स्तरावरील प्रश्न व राज्यस्तरावरील काही मागण्या या कक्षामार्फत मार्गी लागतील व जनतेचे हे हक्काचे दालन बनेल असा विश्वास राज्याचे मंत्री तथा सिंधुदुर्गाचे पालकमंत्री नितेश राणे यांनी या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी व्यक्त केला. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नागरिकांचे प्रशासकीय पातळीवर रखडलेले प्रश्न मार्गी लागावे व त्यांना त्यासाठी मदत मिळावी म्हणून पालकमंत्र्यांचे संपर्क कार्यालय शनिवारपासून सुरू झाले. या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन राज्याचे मंत्री व सिंधुदुर्गाचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत झाले. प्रशासकीय संकुलनातील जिल्हाधिकारी भवनात पालकमंत्र्यांचे संपर्क कार्यालय प्रथमच सुरू झाले असून नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी हे एक महत्त्वाचे केंद्र निर्माण झाल्यामुळे जनतेतून चांगल्या प्रतिक्रिया उमटत आहेत. आजच्या महिला दिनानिमित्त भाजपच्या महिला जिल्हाध्यक्षा श्वेता कोरगावकर यांच्या हस्ते उद्घाटन फीत कापून झाले. खरे तर मंत्री तथा पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन होणार होते. मात्र महिला दिनानिमित्त महिलांना सन्मान देत मंत्री नितेश राणे यांनी हे उद्घाटन श्वेता कोरगावकर यांच्या हस्ते करण्याचा घेतलेला निर्णय आदर्श ठरला व महिलांचा सन्मान या निमित्ताने झाला. आपल्या भाषणात बोलताना महिला दिनानिमित्त सर्व महिलांना त्यांनी शुभेच्छा व्यक्त केल्या. उद्घाटन झाल्यानंतर नितेश राणे यांनी या कार्यालयात स्थानापन्न होत उपस्थितीत तसेच अनेक अन्यायग्रस्तांचे प्रश्न समजावून घेतले व निवेदनही स्वीकारले. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, सुप्रियाताई वालावलकर, भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी आदी उपस्थित होते.
आज आठ मार्च महिला दिवसाच्या निमित्ताने सर्वप्रथम आमच्या महाराष्ट्रातल्या सर्वच माता भगिनींना मी मनापासून शुभेच्छा देतो. आज सिंधुदुर्गाच्या ओरस मुख्यालयामध्ये पालकमंत्री कक्षचं उद्घाटन आत्ताच झालेलं आहे.
पालकमंत्री कक्ष उद्घाटन करण्याचं आमचं प्रमुख उद्दिष्ट जेवढं आहे की प्रशासन आणि सामान्य जनता यांच्यामध्ये कधी कधी काही कामाचा विलंब होतो. या मुख्यालयामध्ये सगळेच कलेक्टरपासून सगळेच प्रमुख जे आमचे प्रशासकीय प्रमुख चेहरे आहेत, अधिकारी आहेत, ते ह्या परिसरामध्ये बसतात आणि म्हणून लोकांची कामं अजून गतिमान पद्धतीने व्हावी, लोकांना अजून सहकार्य मिळावं, जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी त्यांच्यासाठी त्या त्यावेळी उपलब्ध व्हावं या उद्दिष्टाने हे पालकमंत्री कक्ष आज आम्ही उद्घाटन केलेलं आहे. या कक्षामध्ये बसण्याच्या माझ्या तारखा आणि माझी वेळ ही निश्चित केली जाईल. त्या पद्धतीने ती वेळ आणि तारीख जनतेला कळवण्यात येईल, जेणेकरून एक कक्षामध्ये पालकमंत्री म्हणून मी कुठल्या दिवशी उपलब्ध असेल. साधारण माझा प्रयत्न एवढा असेल, किंबहुना मी निश्चित पद्धतीने की आठवड्यातून एकदा, म्हणजे जे का माझ्या दौरा आहे दोन तीन दिवसाच्या दौऱ्यामध्ये एक दिवस या कक्षामध्ये पालकमंत्री म्हणून मी जनतेसाठी उपलब्ध असेल. म्हणून आठवड्यातून एकदा या कक्षामध्ये जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी ओरस मुख्यालयामध्ये त्यांची जी काही प्रलंबित कामं आहेत, कुठलीही कुठल्याही आमच्या डिपार्टमेंटकडे कुठली कामं, कुठले पाठपुरावा करायचा असेल तर हाकेच्या अंतरावर आता आम्ही सगळेजण एक दुसऱ्यासाठी उपलब्ध आहोत. राज्य सरकारकडे काही त्यांची मागणी असेल किंवा काही निवेदनं असतील तेही घेण्यासाठी मी इथे उपलब्ध असेल. म्हणून जनतेच्या आयुष्यामध्ये किंवा जनतेची कामं अजून गतिमान पद्धतीने व्हावीत या प्रमुख उद्दिष्टाने आज हे कक्षाचं उद्घाटन आम्ही केलेलं आहे. जो अल्पनिधीचा प्रस्ताव जो तुम्हाला असं वाटतो त्या संदर्भात मी तिकडच्या प्रमुख मान्यवरांच्या संपर्कात आहे. त्या प्रस्तावाचा पाठपुरावा मी स्वतः राज्य सरकारकडे करतो आहे. औरंग्याची कबर किती वर्ष किती काळ आमच्या महाराष्ट्रात राहील हे आता येणाऱ्या दिवसामध्ये कळेलच, पण आमच्या शिवरायांच्या ह्या मंदिरासंदर्भात जे आपण उल्लेख केलेला आहे त्या बाबतीमध्ये आमचं सरकार लवकरात लवकर निर्णय घेईल, जेणेकरून तुम्हाला हे प्रश्न विचारायची वेळ येणार नाही. सरकारच्या बाबतीमध्ये ही सरकार शेवटी काय भूमिका घेते, सरकारचे प्रमुख योग्य वेळी निर्णय घेतील. फक्त मी त्या दिवशी बोललो, आजही बोललो बोलतो. जेव्हा जेव्हा गड किल्ल्यांवरचं अतिक्रमण काढलेलं आहे तेव्हा तुम्हाला सांगून काढलेलं नाही. आमचे पोलीस खातं, आमचं सरकार योग्य वेळी तो निर्णय घेतील आणि सर्वात पहिले तुम्हाला ब्रेकिंग न्यूज भेटेल, म्हणून त्याची वाट पहा. आता अर्थसंकल्प आमच्या राज्याचं दहा तारखेला मांडलं जाणार आहे.
त्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये प्रामुख्याने आता माझ्या खात्याअंतर्गत <clears throat> पारंपरिक मच्छीमारी संदर्भात मला एक प्रश्न आला. त्या संदर्भात एकंदरीत पारंपरिक पार्सन पर्सनेटबद्दल आमच्या राज्य सरकारची काय भूमिका होती त्या दृष्टिकोनातून आमची भूमिका आम्हाला स्पष्ट करण्याची संधी मिळाली. आणि म्हणून राज्य सरकार म्हणून जे जे <clears throat> राज्याला पुढे घेऊन जाण्याच्या दृष्टिकोनातून जी जी पावलं उचलायला लागतील, जे जे निर्णय घ्यायला लागतील ते आमचं सरकार म्हणून आम्ही घेतो आहे. आता अधिवेशन तसं चार आठवड्याचं आहे, पहिलाच आठवडा गेलेला आहे, आता रंग चढत चाललेला आहे. तुम्ही पहिल्या आठवड्यात तुम्ही पाहिलं असेल. आणि म्हणून आता टप्प्याटप्प्याने चार चार आठवड्यानंतर या राज्याला विकासाच्या दिशेने घेऊन जाण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात असलेलं आमचं हे सरकार निश्चित पद्धतीने महत्व महत्त्वाचे निर्णय घेतील आणि ज्याचा प्रतिबिंब जनतेच्या आयुष्यामध्ये दिसेल. तुम्हाला पाहिजे तर मी तुम्हाला सगळ्या जणांना वाढवण बंदराची भेट घेण्यासाठी मी घेऊन जाईल, ताकी तुमच्या प्रश्नामध्ये पण थोडं जरा अजून फरक दिसेल. तो फक्त जलवाहतुकीसाठी तो प्रकल्प नाही, तो एक देशातला फार मोठा, किंबहुना मी एशिया पट्ट्यातला एक फार मोठा, आशिया पट्ट्यातला एक फार मोठा प्रकल्प आहे. त्याच्यामुळे आमच्या देशाला महासत्तेच्या दिशेने घेऊन जाण्यासाठी जे आमचे सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेब करतायत त्या गोष्टीला निश्चित पद्धतीने मोठा हातभार लागेल एवढी क्षमता त्या एका मा वाढवण प्रकल्पामध्ये आहे. माझी इच्छा आहे की तुम्ही सगळ्या जणांनी तिथे यावं. जे नरेंद्र मोदीजी आणि आमचे देवेंद्रजी जे काय घडवत आहेत ते तुम्ही खुल्या डोळ्यांनी पहा. वन्य प्राण्यांसंदर्भात जो विषय करायचा आहे तो आता बोलणं खूप झालेलं आहे, प्रत्येकाने तुम्हाला बातम्या दिलेल्या आहे. आता कृतीत काही ज्या गोष्टी करतो तो तुम्हाला काही आठवड्यात तुम्हाला दिसतील. कारण का ते आता काय बोलून बोलून रोज आम्ही स्टेटमेंट देणो देणार की वन्य प्राण्यांचा त्रास कमी होणार, मग ते पंचनामे होतात, मग त्यांना मदत घ्यायला लागते. त्या संदर्भात आमच्या दोडामार्गमध्ये एक आंदोलनही सुरू आहे, त्याही लोकांच्या मी संपर्कात आहे. पण जंगली हत्ती असेल, गौरडी असतील, या संदर्भात ज्या ज्या गोष्टी उपाययोजना करायच्या आहेत त्या आता कृती करण्याची वेळ आलेली आहे. येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला उत्तर भेटेल.